फळबाग योजना जी आम्ही लोकांनी काढली, मग ती द्राक्षे असली नाशिकची, कोकणाचा आंबा असो, हिमाचलमध्ये सफरचंद असो, अन्य राज्याचे अन्य फळ असो, त्या सगळ्याला प्रोत्साहन केलं. आणि आज जगामध्ये फळबाग योजनेची फळं ही क्रमांक एक तयार कुठे होतात तर ती भारतामध्ये होतात. हे कर्तृत्व माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांनी या देशात दाखवलं. मला आठवतंय की एक काळ असा होता की घरामध्ये घराच्या प्रमुखांनी बाजारात मोसंबी घेतली आणि तो रस्त्यात घरी यायला लागला आणि कुणी विचारलं काय खरेदी केली आणि त्यांनी सांगितलं मोसंबी घेतली, तर लोक म्हणायचे घरी कुणी आजारी आहे का? आजारी असेल तरच फळं घ्यायची. आज ते चित्र दिसत नाही. तुम्ही कुठल्या एस टी स्टँडवर जा, रेल्वे स्टेशनवर जा, तुमच्या उरुळी कांचनमध्ये आपण आज शिरतो त्या रस्त्याच्या कोपऱ्यावर जा, कुठेही गेलं तर फळ विक्री हा एक महत्त्वाचा व्यवसाय झाला. प्रचंड प्रमाणात आज या देशात फळं तयार होऊ लागली आणि सबंध शेतीचं अर्थशास्त्र बदलायला त्याचा उपयोग झाला. हे का घडू शकलं? हे घडू शकलं त्याचं कारण उत्तम किंमत, चांगल्या जातीचं बियाणं, तर रास्त किमतीत खतं औषधं आणि कष्ट करणारा, मेहनत करणारा शेतकरी त्यामध्ये होऊ शकतो.